चाल बाई, रामपेठले जायचं आहे ग बाई, चल लवकर.
काय ग?
अहो, रामपेठले जायचं आहे ना ग.
रामपेठ?
दादा, याचा आवाज वाढव ना.
चल मग येते.
अहो, वहाँ पे पता है क्या, बहुत बड़ी मेला लगी है.
अच्छा.
हाँ.
सही में?
हाँ, और नहीं कि वहाँ पे duyyam tamasha चालू है.
Oh my God, सच में?
हाँ.
चल की.
चलना, अपन देखने जाएंगे.
चलो, हम भी आते हैं तुम्हारे साथ.
तेरे पास पैसे हैं ना?
पैसे नहीं क्या हमारे पास?
पैसे नहीं है?
नहीं ना.
माँ, फिर?
फिर तू है ना.
अच्छा ठीक है, मेरे पास से तू ले लेना, फिर मुझे बाद में दे.
सुबह मैं दे दूंगी आपको, ठीक है?
चल फिर, हाँ?
चल.
चल, बाय. चलो जी.
चल चल, धीरे धीरे चलना लेकिन.
अब धीरे धीरे जाएंगे, ये गांव के पोट्टे लोग अच्छे नहीं है.
अच्छे नहीं है.
हाँ हाँ, ऐसे टुकुर टुकुर देखते हैं.
हाँ. खावड़ी के है.
हाँ, खावड़ी के है. हा गावचे पोट्टे वाटे लोक लई बदमाश आहे.
हो बाई.
हो, पानाची कशी पाहून राहिली.
टकर मकर.
टकर मकर, टकर मकर. सुंदर आहे ना मी?
क्यूट है.
त्या कार्यक्रमाची पुरी.
हॅलो. ला.
अरे वाह, क्या बात है जी.
वा. हॅलो.
हॅलो.
Hello, hello.
Hello.
बाई आल्या आणि असा सुंदरसा मार्मिकसा असा प्रश्न विचारला बाईला.
असं मी.
बाई, नाही जमलं, कारण तुम्हाला अभ्यासाची गरज आहे. अभ्यास करा. माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात तुम्ही.
बरोबर.
ज्ञानीवंत आणि कलावंत सुद्धा. तुम्हाला अभ्यासाची गरज आहे.
आहे.
समजलं? पहली बार मुकाबला पड़ा है आज रामपेठ बस्ती में.
अरे वाह, क्या बात है!
पहली बार मुकाबला पड़ा है आज रामपेठ बस्ती में, मगर तुमको भी मजा आएगी दोस्तों, दोनों शायरों के कुश्ती में.
बाई, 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 बाई.
रंगत से रंगत मिलेगी तो मजा आएगी देखने में.
हाँ, बाप रे.
रंगत से रंगत मिलेगी तो मजा आएगी देखने में. अरे, दिल की तसल्ली पूरी नहीं हुई, क्या फायदा है प्रोग्राम रखने
क्या फायदा है प्रोग्राम?
बाई, जमलं नाही.
नाही जमलं.
तुम्हाला अभ्यास करायची गरज आहे.
आहे.
हो. ये दूर दूर से आकर बैठे मेरे बहन भाई सभी तमाम.
हाँ.
ये दूर दूर से आकर बैठे मेरे बहन भाई सभी तमाम है, आपके चरणों में शाहीर निलेश का प्रणाम.
वाह वाह.
अरे वा.
असे काही काहीच नहीं. अरे आपने बुलाया हम चले आए, मगर किसी को ना देंगे गाली.
नाही गाली.
आपने बुलाया हम चले आए, मगर किसी को ना देंगे गाली.
हाँ.
करिश्मा ऐसा दिखाओ रुंदा जी, ये सारी पब्लिक बजाएंगी ताली.
वाह वाह वाह, क्या बात है.
बाई साहेबा, नाही जमलं.
वाह, उबनो.
हा.
सुंदरसा असा प्रश्न विचारला की ज्या वेळेस शंकरजीचा आणि गणपतीची, म्हणजे शंकरजीने गणपतीची शिरछेद केली, गणपतीला रक्त लहू लुहान करण्यात आलं.
सही बात है जी.
तर असं कोणतं त्या ठिकाणी रहस्य घडलं, असा त्या शंकरजीला राग आला.
हाँ.
त्या रागाचं नाव काय आहे?
अच्छा.
असं कोणतं रहस्य घडलं, ते रहस्य तुम्हाला सांगायचं होतं.
नाही.
तुम्ही काय सांगता?
बरोबर आहे.
काय?
काय सांगतो?
ए बाई, भेंड्याला भाकरी सांगता? नाही जमलं बाई. हा, आपने मेरा स्वागत किया फूलों के हारों से.
हाँ.
आपने स्वागत किया मेरा फूलों के हारों से, मगर बच के रहना कभी भी गद्दारों से. ये वक्त हमेशा मुझको रहेगा याद, ये वक्त हमेशा मुझको रहेगा याद. आप सभी को मेरे पार्टी को ओर से धन्यवाद.
अरे वा.
क्या बात है जी.
वा रे वा.
हा.
बाई, तुमच्या बच्ची, मला तर असं वाटते का तुमच्या बच्ची शाहिरी नाही. तुम्ही 1500 रुपयामध्येच खुश राहा,
बरोबर आहे हो.
होय ना.
लाडकी बहिणीमध्येच खुश राहा बाई.
हाँ.
नाही जमलं तुमच्या ना, नाही जमलं. हा, तुमची गाण्याची तोड आहे का? एहसान मेरे दिल दोस्तों तुम्हारा, एहसान मेरे दिल में तुम्हारा दोस्तों.
वा वा वा.
हा, कसं गावा लागते.
होय ना.
हा, पहिले रिहर्सल करून घ्या बाई, नाहीतर कसंही बोंबलल्यानं होणार नाही.
बरोबर आहे. मग काय तर. नाही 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 नाही.
हा हा, हे गाव रामपेठ आहे.
हाँ.
या ठिकाणी अरे शाहिरी कलावंतांचं गाव आहे.
गाव आहे.
हा, या ठिकाणी कलावंत झालेले आहे.
मग का तर. होय.
बरोबर आहे.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारत देशामध्ये या गाववाल्या कलावंताचं नाव आहे.
आ.
आहा.
साधू संतांचं गाव आहे.
बरोबर आहे.
आणि त्यांच्याप्रमाणेच आपल्याला कार्यक्रम करायचा आहे.
ज्ञानीवंत लोक बसले.
आणि ज्ञानीवंत लोक बसून आहे.
बरोबर आहे.
एहसान मेरे दिल दोस्तों, एहसान मेरे दिल पर तुम्हारा दोस्तों,
अरे वा,
एहसान मेरे दिल पर तुम्हारा दोस्तों, ये दिल तुम्हारे नाम का पुकारा दोस्तों, ये दिल तुम्हारे नाम का पुकारा दोस्तों.
ऐसा मेरे दिल पे हमारा दोस्तों, ऐसा मेरे दिल पे हमारा दोस्तों, तुम्हारे पास है हमारा दोस्तों, ये दिल तुम्हारे पास है हमारा दोस्तों.
गुरु ज्ञानाची शायरी तुम्ही आज करा,
अरे वा,
नाहीतर मी एक बोली आणि तुम्ही एक बोला आणि शायरी कुठं जाईल. हा, म्हणून ज्ञानाची या ठिकाणी शायरी झाली पाहिजे कंबर कसून. हा, गुरु ज्ञानाची शायरी आज करा,
ना.
या ज्ञानी लोकाचा जरा विचार करा, या ज्ञानी लोकाचा जरा विचार करा.
ज्ञानाची शायरी आज करा, ज्ञानाची शायरी आज करा, या गावाच्या लोकाचा आनंद करा, या गावाच्या लोकाचा आनंद करा. वा वा,
क्या बात है.
हे तुमच्या गाण्याची तोड बाई,
हा
होय होय.
आणि यानंतर माझ्या गाण्याची तोड दिजा.
हा
होय ना,
हा,
न्यू गीत आहे, अल्बमची तर्ज आहे.
सांगा.
झूठी खाई ती कसम तो निभाई नहीं,
अगो बाई,
क्या बात है.
झूठी खाई ती कसम तो निभाई नहीं, ला ला ला.
वारी मेरी सिकंदर, क्या बात है.
झूठी खाई ती कसम तो निभाई नहीं, आधी रात में खेतों में क्यों तू आई, आधी रात में खेतों में क्यों तू आई नहीं.
अच्छा,
झूठी खाई तो कसम तो निभाई नहीं, झूठी खाई तो कसम तो निभाई नहीं, आधी रात को तो तू आई नहीं, आधी रात को तू आई नहीं.
दूर दूर से जनता आज बैठी आई, दूर दूर से जनता आज बैठी आई, गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों सही, गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों.
दूर से आई ये जनता सही, गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों सही. ये दूर दूर से आई है जनता सही, गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों सही.
कमाई मेहनत की खाई भाई, कमाई मेहनत की खा, सच बात को कोई आँच नहीं.
होय.
वृंदाताई, कमाई मेहनत की खा, सच बात को कोई आँच नहीं. ये शायरी जनजागृति की मशाल है, कोई नंगा नाच नहीं.
अच्छा. मशाल है.
नहीं.
नहीं.
शाहीर, शाहीराचा अर्थ समजला तुम्हाला?
हाँ. बरोबर आहे भाऊ.
ये बस्ती के लोग देख रहे हैं मुझे ताड़ ताड़ के, ये बस्ती के लोग देख रहे हैं मुझे ताड़ ताड़ के, मैं भी गला गा रहा हूँ गला फाड़ फाड़ के, मैं जुबान का बंदा हूँ यारो कहता हूँ दाड़ के, मेरे पल्ले जो पड़ा तो रख दूंगा तुझे फाड़ के.
होय.
तुझ्या अज्ञानाला फाडीन बाई, माझ्या ज्ञानानं.
चांगलं फाडा.
हा, म्हणून समर काय आहे? हो हमसे भी ज्ञानिया बैठे सिकंदर.
हमसे भी ज्ञानी यहाँ बैठे सिकंदर.
दुरून दुरून लोक आले कशासाठी? आपलं नाव ऐकून. हा, दुरून दुरून लोक आले आपल्या दोघांचं नाव ऐकून मोठे मनामध्ये दंग झाले. हे दुरून दुरून लोक आले आपल्या दोघांचं नाव ऐकून मनामध्ये दंग झाले. आपल्या करता ठेकेदार साहेबाने मंडप डेकोरेशन सजून दिले. खूप सुंदर डेकोरेशन आहे. आपल्या करता ठेकेदार साहेबांनी मंडप डेकोरेशन सजून दिले आणि आपल्या गमतीला मजा नाही आली तर हे लोक म्हणतील आमचे पैसे पाण्यात गेले, पाण्यात गेले. म्हणून सामर काय? हो हमसे भी ज्ञानिया बैठे सिकंदर,
हमसे भी ज्ञानी यहाँ बैठे सिकंदर.
स्वाद अदरक का क्या जाने बंदर,
स्वाद अदरक का क्या जाने बंदर,
स्वाद अदरक का क्या जाने बंदर,
अदरक का क्या जाने बंदर,
अनुभव की बातें सोचो दिल के अंदर,
की बातें सोचो दिल के अंदर.
हमसे भी ज्ञानी यहाँ बैठे सिकंदर, हमसे भी ज्ञानी यहाँ बैठे सिकंदर, स्वाद अदरक का क्या जाने बंदर, अनुभव की बातें सोचो दिल के अंदर, हम दोनों को तरना है गुरु ज्ञान का समंदर, गुरु ज्ञान का समंदर. अनुभव की बातें या सोचो दिल के अंदर,
अनुभव की बातें यहाँ सोचो दिल के
गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों सही, गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों सही. ओ भाई, ओ भाई,
काय? चाय पिताय वती.
आजी भाई, ओ आजी, हाँ, सबन का
बाप रे.
इधर देख तेरा किधर ख्याल है. हाँ, ए आजी, इधर देख तेरा किधर ख्याल है, तेरे शोकेस में ब्यूटी ब्यूटी माल है, तेरे शोकेस में ब्यूटी ब्यूटी माल है, मगर कौन जाने तुम्हारा गोदाम का क्या हाल है. तुमच्या ज्ञानाच्या गोदामध्ये अज्ञान भरून आहे. अज्ञान बाहेर काढा आणि ज्ञानाची शाहिरी करा. हा, तेव्हा या जनतेला, जनतेच्या मनाला समाधान होईल. म्हणून सामर काय आहे? हो हमसे भी ज्ञानिया बैठे सिकंदर,
सभी ज्ञानी यहाँ बैठे सिकंदर,
स्वाद अदरक का क्या जाने बंदर,
अदरक का क्या जाने बंदर,
अनुभव की बात है सोचो दिल के अंदर,
अनुभव की बात है सोचो दिल के अंदर,
हम दोनों को तरना है गुरु ज्ञान का समंदर.
हम दोनों को ज्ञान का समंदर.
ये ज्ञानी जमुता आज आई यही. अरे दुरून दुरून आपले काम धंदे सोडून या ठिकाणी आले आहे. आपले काम धंदे सोडून या ठिकाणी बसून आहे. कशासाठी? आमच्या मनाला समाधान भेटलं पाहिजे बा, चांगली गंमत झाली पाहिजे, म्हणून मोठ्या आशेनं आले पाहिजे. आले आहे. ये ज्ञानी जमुता आज आई यही, हम दोनों लड़ेंगे ज्ञान से सही, दोनों लड़ेंगे हम ज्ञान से आज सही.
गुरु ज्ञान से लड़ेंगे दोनों सही, गुरु ज्ञान से लड़ेंगे दोनों सही, गुरु ज्ञान से लड़ेंगे दोनों सही.
सवाल है मेरा, सुनो शाहिर भाई, सवाल है मेरा, सुनो शाहिर भाई.
अच्छा.
मैं नहीं कहता, पुराण है भाई.
हाँ. अगो बाई.
पुराणानं वेदानं सांगितलं आहे, जिथे कुठं असाल माझ्या शब्दावरती लक्ष असू द्या.
होय.
ज्यावेळेस चार युग होते, चार युग, त्रेतायुग, द्वापारयुग, सतयुग आणि कलयुग, हे चार युग त्या भगवंताकडे गेले आणि सर्वात अगोदर तो कलयुग गेला. आणि तो कलयुग त्या भगवंताला म्हणू लागला की भगवंता, माझा सर्वात पहिले नंबर, माझं युग सर्वात अगोदर चालू कर. ए म्हणे कलयुगा, तुझे भाऊ येऊ दे, त्यानंतर मी सांगेन बराबर. तर त्याचे ते भाऊ एका ठिकाणी जमा झाले आणि भगवंताने विचार करून पहिला नंबर त्रेतायुगाचा लावला, दुसरा युग द्वापार युगाचा लावला आणि तिसरा युग सतयुगाचा लावला आणि चौथा युग कलियुगाचा लावला. तर तो कलियुग म्हणू लागला की भगवंता, मी कुठं राहीन रे, मी जिकडे तिकडे तडपत राहीन, मला कुठं तरी आधार दे. भगवंताने सांगितलं, जोपर्यंत हे चार युग खतम होत नाही तोपर्यंत, जोपर्यंत हे तीन युग खतम होत नाही तोपर्यंत तुझा चौथा नंबर लागत नाही. तो असा घुमू लागला, ज्याच्या नाही त्याच्याकडे गेला. तर बाई, माझ्या शब्दावरती लक्ष असू द्या, मला काय म्हणायचं आहे. तर तो एका माणसाकडे गेला, कलयुग एका माणसाकडे गेला आणि त्याला समजून सांगू लागला की हे राजा भगवंता महामानवा, मला जागा दे. अरे हे जोपर्यंत हे युग सरणार नाही मी तोपर्यंत तडपत राहीन रे, मला अशा ठिकाणी ठेव, मला जागा दे, कुठंतरी जागा दे. तर त्या महामानवाने त्या कलियुगाला जागा दिली, त्या कलियुगाला जागा दिली, तेही चार ठिकाणी. ते चार ठिकाण आपल्या मानवाबनी आहे आणि या कलियुगामध्ये आहे. सतयुगापासून तर द्वापार युगापासून त्रेतायुगापासून या कलियुग चालू आहे. त्या चार ठिकाणचं नाव सांगा, नाहीतर म्हणा ह्या आत्मदेहाचा प्रश्न आहे. नाही, आती ते चार ठिकाण मौजूद आहे, मौजूद आहे ते. म्हणून समोर काय आहे?
सवाल मेरा सुनो शाहिर भाई,
मेरा सुनो शाहिर भाई,
सवाल मेरा सुनो शाहिर भाई,
सवाल मेरा सुनो शाहिर भाई,
मैं नहीं कहता पुराण है अगुवाई,
मैं नहीं कहता पुराण अगुवाई।
कलयुग को किसने जगह दिलाई,
कलयुग में किसने जगह दिलाई?
उस आदमी का नाम तू ला, ला, वृंदाबाई, वृंदाबाई, वृंदाबाई ग।
हाँ।
आदमी का नाम तू बतलाना सही। ओ बाई, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, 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 बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या,
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
बाई समोर या.
या लवकर या.
कारण मलाही मजा येईल आणि या जनतेलाही मजा येईल. या. कौन से आदमी ने किसको समझाया, उस आदमी का नाम तू बतलाना सही, उस आदमी का नाम तू बतलाना सही.
अच्छा.
गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों सही, गुरु ज्ञान से लड़ेंगे हम दोनों. सुंदर असं मार्मिक सर प्लाटून काढतो माझे मायबाप हो. काढू का? हा?